स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सरळ सेवा भरतीची एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि या जाहिरातीसंदर्भात आपण माहिती पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच जर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. स्पर्धा परीक्षेच्या नवनवीन अपडेट, नवनवीन जाहिराती तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. जाहिरात पाहण्यापूर्वी या ठिकाणी जर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल आतापर्यंत जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवरती दररोजच्या चालू घडामोडी, स्पर्धा परीक्षेसंदर्भातली खूप महत्त्वाची माहिती, नवनवीन अपडेट, नवीन जाहिराती रोजच्या रोज तुम्हाला पाहण्यास मिळतात. त्यामुळे नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे टेलिग्राम चॅनलचा 2024मध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास करण्यासाठी देखील, कारण आत्तापर्यंत देण्यात आलेले पुरस्कार आणि सर्व लेटेस्ट अपडेटचा समावेश टेलिग्रामला अवेलेबल आहे. त्यामुळे फायदा होणार आहे चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास करण्यासाठी. त्यासाठी तुम्हाला गरजेचं आहे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करणं. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आता पाहूया आपली मेन अपडेट, महत्त्वाची नवीन जाहिरात. तर या ठिकाणी पाहू शकता, दिनांक 2 मार्चला ही ऑफिशियल जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. सरळ सेवा भरती प्रक्रिया 2024, श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान तुळजापूर आस्थापनेवरील गट क आणि ड संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासाठी ही जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. दिनांक या ठिकाणी पाहू शकता, जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे 3/3/2024 अन्वये प्रसिद्ध करण्यात आलेली ही जाहिरात आहे. 3 मार्च रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली जाहिरात असून प्रस्तुत जाहिरातीमधील पदे ही श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानामधील विविध विभागातील आहेत. त्यामुळे सदर निवेदनाद्वारे कळविण्यात येते की या जाहिरातीनुसार गट ड आणि गट क मधील विविध संवर्गाच्या रिक्त पदांकरता अर्ज करण्याचा कालावधी हा दिनांक 23/3/2024 ते या ठिकाणी 12/4/2024 पर्यंत असणार आहे. म्हणजे तुम्ही इथं पाहू शकता, ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात आहे ती 23 तारखेपासनं होत आहे. 23 मार्चपासनं ते तुम्हाला 12 एप्रिलपर्यंत ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. यासाठी इच्छुक आणि जे पात्र उमेदवार आहेत त्या संदर्भात इथं पाहू शकता, IBPSच्या माध्यमातून तुमची परीक्षा घेण्यात येणार आहे आणि जे विद्यार्थी इच्छुक आहेत त्यांनी ही जी वेबसाईट दिलेली आहे या लिंकवरती तुम्हाला दिनांक 12/4/2024 रोजी रात्री या ठिकाणी 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहेत. त्यानंतर पहा, उपरोक्त जाहिरातीच्या अनुषंगाने रिक्त पदांचा तपशील, पदांकरता आवश्यक शैक्षणिक अर्हता, वेतन श्रेणी, वयोमर्यादा, परीक्षा शुल्क, ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत अर्ज करण्याची लिंक, अर्ज करण्याची मुदत व इतर आवश्यक अटी व शर्ती इत्यादी संदर्भात जी सविस्तर माहिती आहे ती या ठिकाणी तुम्हाला तुळजाभवानी मंदिर संस्थानाची जी ऑफिशियल वेबसाईट आहे, ही जी ऑफिशियल वेबसाईट दिसत आहे, या ऑफिशियल वेबसाईटवरती व जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव यांच्याकडील खाली आणखीन एक लिंक दिलेली आहे. या दोन लिंकवरती तुम्हाला ते पाहण्यास मिळणार आहे. या किंवा या वेबसाईटवरती जाहिराती संदर्भात अधिक सविस्तर माहिती, त्यामध्ये वयोमर्यादा, वेतन श्रेणी, शैक्षणिक अर्हता, अर्ज करण्याची पद्धत, अर्ज शुल्क, अर्जासंदर्भात अधिक सविस्तर माहिती तुम्हाला या वेबसाईटवरती मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर पात्र असाल, इच्छुक असाल तर या ठिकाणी ही जी वेबसाईट दिलेली आहे या वेबसाईटवरती जाहिराती संदर्भातला सविस्तर तपशील जाणून घेऊन अर्ज करा. विशेष म्हणजे 10वी पासवर देखील या जाहिरातीमध्ये पदांचा समावेश आहे. तुम्ही जर 10वी पास असाल तरी देखील काही पदांसाठी पात्र आहात, त्यामुळे अर्ज करा. तर पहा, ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला जाहिरात अशा प्रकारे पाहण्यास मिळणार आहे. या जाहिरातीमध्ये सरळ सेवा भरतीसाठी गट क आणि ड पदांकरता ऑनलाईन अर्ज या ठिकाणी सुरू होत आहेत 23पासनं. त्यामध्ये वेळापत्रक देखील दिलेलं आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणीसाठी 23/3/2024, ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा जो अंतिम दिनांक आहे तो 12/4/2024, ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची जी अंतिम मुदत आहे ती 12/4/2024 आहे. आणि परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र तुम्हाला 7 दिवस अगोदर प्राप्त होणार आहे. परीक्षेचा दिनांक, वेळ, परीक्षा केंद्र प्रवेशपत्रामध्ये नमूद केले जाईल. कोणकोणते पदं असणार आहेत तर विविध पदं आहेत यामध्ये या ठिकाणी पाहू शकता. या जाहिरातीची संपूर्ण ही PDF जी आहे ती तुम्हाला मी जी वेबसाईट दाखवलेली आहे त्या वेबसाईटवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला ही सविस्तर जाहिरातीची PDF file मिळणार आहे. आणि या PDF फाईलमध्ये तुम्हाला ज्या पदासाठी अप्लाय करायचं आहे त्या पदासाठी जे शैक्षणिक पात्रता आहे ती त्यासमोर दिलेली आहे. जर तुम्ही पात्र असाल त्यासाठी तर नक्कीच अर्ज करा. दररोज भरतीच्या नवनवीन जाहिराती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.